लावलं
आणि ते मोबाईल तुम्ही बंद करा प्लीज, मोबाईल बंद करा प्लीज, नाही तर मग तुम्ही बाहेर जा.
या ऑफिस. नाही नाही,
ही चर्चा नाही, ठीक आहे, तुम्ही मोबाईल हे करा.
ऐका ना चर्चा तुम्हाला, ऐका ना सर,
नाही नाही नाही, हे बरोबर नाही. मी तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ पाहिजे तेवढं ऐकून, पण तुम्ही मोबाईल आणखी पण बंद करा प्लीज
नाही
सर, आम्ही एक बरं का खडगे सर.
प्लीज, नाही तर बाहेर जा तुम्ही, आउट प्लीज.
ऐका ना, नाही नाही ऐका ना, तो सुद्धा अधिकारी आमचा.
नाही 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 नाही, अजिबात नाही.
तुम्ही बेकायदेशीर
माझ्या सरकारी ऑफिस येऊन तुम्ही रेकॉर्डिंग करायचं नाही.
नाही, मग आम्हाला तसं पत्रक दाखवा, पत्रक दाखवा.
नाही नाही नाही, पत्रबित्र नाही. यांना बाहेर घ्या, बाहेर घेऊन जा.
नाही नाही, बाहेर नाही जाणार तुम्ही.
नाही नाही नाही, तुम्ही बाहेर जा, मग मी तुम्हाला
बाहेर.
नाही, ऐका ना,
भेटणार नाही. नाही, हे विनाकारण वाद घालू नका तुम्ही. अरे यांना बोलव, वराड्यांना बोलव,
हा बोलो
वराड्यांना बोलव. आणि तुम्ही रेकॉर्डिंग प्लीज अजूनही करू नका.
सर, अधिकार आहे तो आमचा.
सर, ते सगळं आहे ना, ते अधिकारी
नाही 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 नाही
तुम्ही काय चुकीचं काम करताय
आमचा आहे, तुम्हाला परिपत्रक
नाही नाही
का?
दाखव.
नाही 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 नाही
पोलीस महासंचालकांचं इंटरव्ह्यू आहे आणि त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे हे पब्लिक प्लेस आहे आणि आम्ही जनता आहे, तर तुमचं शूटिंग करण्यास काहीही प्रॉब्लेम नाहीये
हा, तुम्ही आमच्या जनतेचे सेवक आहे सर, सेवकाला
सर, आम्ही चान्सीचा मुद्दा
आणि तुम्ही
मालक
आहे ना, मी
आमचे सेवक आहात.
विचारताय.
समजून घेतला.
घेऊन आलोय.
मग
मी काय ऑफिसमध्ये त्यात मला काय करायचं ते
हा.
होऊ शकतं
मी हे केलेलं
ठीक आहे
व्हिडिओ शूटिंग होऊ शकतं,
आहे.
ना, तुम्ही बोलायचा विषय समजून घेण्याच्या अगोदरच आम्हाला बोलू
त्याला काही प्रॉब्लेम नाही सर,
नाही नाही नाही, तुम्ही जे काही म्हणजे येऊन अननेसेसरीली नाही, तुम्ही प्लीज
द्यायला तयार नाही, असा विषय नाही ना. आज थोडी ना, तुम्ही कोणासाठी आहे?
काहीच नाही करत.
बाहेर जा बरं प्लीज, नाही
नाही सर, जाणार
नाही
तर मी मग
नाही.
जाऊ शकत.
नाही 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 नाही
तुम्ही ऍक्शन घ्या ना,
ऍक्शन घ्या ना
ऍक्शन घ्या, काय
नाही नाही,
आमचं.
कारवाई करायची करा,
पोलीस कंप्लेंट करा.
यांना बाहेर काढा बरं, रेकॉर्डिंग चाललंय,
पोलीस बोलवा,
हा,
यांना सांगा बाहेर जायला.
पोलीस बोलवा, काही विषय नाही.
पोलीस कंप्लेंट करा सर,
नाही नाही, हात नका लावू त्यांना, काही विषय
नाही
त्यांना हात नका लावू.
नाही, ते चालू राहील,
नाही नाही, हात नाही, नाही, त्यांना
हे चालूच राहील.
चालू राहील.
बाहेर जा प्लीज
पोलिसांना
ते बाहेर
प्लीज
बोलवा,
नेला, पोलिसांना बोलवा.
प्लीज बाहेर जा.
तुम्ही
ए तूच बोलव रे 112 ला,
तू 112 ला फोन करा,
बोलो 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 बोलो
112 ला आम्हीच बोलवतो, आम्हीच बोलतो.
112 ला फोन करा.
बोलो बरं, जा
नाही नाही, थांबा,
ऐका ऐका,
प्लीज जा जा.
नाही नाही, हात नका लावू तुम्ही,
एक मिनिट थांबा.
112 ला आम्ही बोलवतोय, आम्ही पोलिसांना बोलवतोय, काळजी
हा,
तुम्ही बाहेर जा, आम्हाला आमचे आमचे काम बघू द्या.
नका करू. 112 ला बोलवून गेलं.
आणि तुम्ही कोणती माझी अपॉइंटमेंट घेतली ना, अशा अचानक ग्रुपमध्ये
आम्हाला आमच्या अधिकार.
अपॉइंटमेंट घ्यायचं कारण
घुसल्या?
अपॉइंटमेंट
नाहीये,
अपॉइंटमेंटची काय गरज आहे?
नाही नाही,
घेण्यासाठी का?
हे ऑफिस आमचं आहे,
2-3 जणांनी यायचं, ग्रुपने यायचे काही
तुम्ही
नाही नाही,
जनता मालक आहे.
आमचे सेवक
कारण नाहीये.
अपॉइंटमेंट घेऊन काम
प्लीज
आहात.
करायचं असं कुठं लिहिलेलं आहे का?
मी पोलिसांना बोलवतोय, आपण बघून घेऊ 2 मिनिटं.
प्लीज, हो येस येस, बोलवा बोलवा, येस येस, बोलवा बोलवा
हा, हे व्हिडिओ शूटिंग चालू राहील,
जनता मालक आहे, तुम्ही आमचे सेवक
बोलवा बोलवा,
नको रे.
आहात.
येस येस आहे ना.
सेवकांनी सेवकासारखं वागायचं आहे.
साहेब आत्ताच अपॉइंट झाले.
नाही नाही नाही, मी समजूनही
असू द्या ना.
अहो त्यांचा एक गैरसमज झाला, माझ्या ऑफिसला कोणतरी पत्ता मागितला म्हणून त्याला म्हणलं पत्ता नेऊन दे त्यांना, ते यांना वाटलं आम्ही माणसं बोलून राहिलो आहोत, काहीच संबंध नाही.
घेतोय. नाही नाही
तर हे चुकीच्या
नाही
काय असतील चर्चा करू.
गैरसमजापोटी जर काही
रेकॉर्डिंग दरवेळेस नका करत जाऊ तुम्ही, दरवेळेस दरवेळेस
नाही, रेकॉर्डिंग करायची काही बरं का, प्लीज
हा काय होतं सर, रेकॉर्डिंग का
हॅलो,
प्लीज प्लीज.
करायचं?
एक मिनिट सर, आवाज कमी करा.
तुम्ही आम्हाला कागदी घोड्यामध्ये ना अडकवून टाकता, कामं होत नाही आमची.
हॅलो.
तुमच्यावर विश्वास राहिलेला नाही, तुमची कार्यक्षमता आम्हाला आवडत नाही, आम्हाला ती वाढवून हवी आहे. लोक मरतायत आणि तुम्ही तुमच्याच कागदी घोड्यांमध्ये आम्हाला नाचवत राहता, ते बंद करायचं आता आम्हाला. इतके दिवस चालवलं तुम्ही, आता नाही चालवणार आम्ही. जनता जागरूक झालेली आहे, जनता ऐकणार नाही.
सर, आम्ही चान्सीचा मुद्दा घेऊन आलेलो आहे.
आहे, मी समजून घेतला.
चान्सीमध्ये
तुम्ही मयूर पवारच ना तुम्ही? हा, तुम्ही मला व्हॉट्सअप मला दोनदा पाठवलं, मी वाचून पण घेतलेलं आहे.
प्रतीक पवार. व्हॉट्सअपवर मी फोटो पाठवले आणि आम्ही आंदोलन पण केलं होतं चान्सीमध्ये.
हो हो, मी पाहिलं पण तुमचं.
500-600 लोक चान्सीमध्ये आपण जमा केले होते.
येस येस, प्लीज, माझ्या अजूनही तुम्हाला रिक्वेस्ट आहे.
हो.
अरे अनवाईज तुमचं मला नाव सांगा बरं.
करून टाका ना, आपण चर्चा करू ना.